नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या नवीन ताज्या तवाने करकरीत अशा ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आत्तापर्यंत बघितलं की आपल्या बाप्पाचे आगमन झाले, कसं काय सगळं तुम्ही बघितलं. तर काय सांगू काय यार, बाप्पा आले आणि बाप्पा चालले सुद्धा. कधी आले कधी चालले काय कळलंच नाही, कसे दिवस गेले कळलं नाही काहीच. तर फायनली आज आपल्या बाप्पांचं विसर्जन आहे. तर बाप्पा चालले आज आपले. म्हणजे आपलं गणपती कसं असतं की आपलं जेव्हा गौरी विसर्जन होतात तेव्हा आपला गणपती बाप्पा विसर्जन होतो. तर यावेळी जरा गौरी जरा लवकर आल्या आणि त्यामुळे आपले बाप्पा पण 5 दिवसाचा गणपती आपला होता आज यावेळी. तर आज आपले लाडके बाप्पा झाले, खूप असं काय बोलतो, जेव्हा बाप्पा आला होता तेव्हा खूप असा आनंद होतो काहीच. पण आता बाप्पा चाललेत, सो मान आहे त्याचं की बाप्पाचं ना आपलं एक वेगळंच एक नातं असतं का आपलं. पण आता काय करायचं, आपण कोणाला पण थांबू शकत नाही. तर काय झालं, आपण चाललं आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे. तर बाप्पाला रडत तर मी बाय बाय नाही करणार, तर काय विषय नाही. तर काय आपण धूमधडाक्यात बाप्पाचं विसर्जन करणार. तुम्ही पाऊस चालू लई जोरात पाऊस चालू आहे. आणि दरवर्षीच असतं की ज्या दिवशी बाप्पाचं विसर्जन असतं त्यावेळी पाऊस भरपूर होतो. तर यावेळी पण भरपूर पाऊस आहे. काय सांगू तुम्हाला, मी सुद्धा अडकलो होतो बाहेर. तर भरपूर पाऊस आहे आणि आता चाललो आहे, पूजा विजा झाली, आरती बिरती केली का बाप्पाची, आता चाललो आहे मग. तर चला तुम्हाला दाखवतो फायनल आपला बाप्पा एक आणि आपले बाप्पा.
हा, तुझ्या इंटर्नशिपला नंतर हे करावं लागतं, तिथले तिथं झालं ना करत करत टाइम पण नाही.
तर काय फायनल लुक बघा बाप्पाचा. आता उद्यापासून आपल्या घरी बाप्पा नसणार आहे.
डेकोरेशन मस्त केलं.
तर चला काय आता जाण्याची तयारी चालली आहे.
आमचा आनंद चतुर्थीला 10 दिवस असतं.
आणि आपले बांगडे बिल्ले बी आहे. खूप दिवसांनी आपला बांगडे बिल्ला आपल्या ब्लॉगमध्ये दिसतोय. खूप दिवसांनी, मला वाटते मला 10-15 ब्लॉग तर वाटते नसेलच हा लुक हा, कारण भेटत नाही तर तो कामाला आपली आपली कामं सुरू असते.
अरे त्याला घे की विचारायला.
आणि तुझी लायकी आहे काय तुझ्या मायला तुझ्या शाने डगुड्या. गाईज ह्याला बी विसर्जन करणार आहे बाप्पा पण, कारण बाप्पा एकटा कसं जाईल, मग त्यासोबत या दगुड्याला म्हणायचं. हा आपला उंदीर आहे, उंदीर. या उंदीर मामाला पण घेऊन जाणार आहे बाप्पा, या उंदराला बी घेऊन जायचं गाईज. तर बाप्पा आणि हा ह्या दोघांना विसर्जन करून टाकायचं.
मोरया मोरया लवकर या,
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या, मोरया मोरया.
तर काहीच फायनली बाप्पा निघालेत. खूप वाईट वाटतंय, पण काय विषय नाही, काय बाप्पा आपले पुढच्या वर्षी पण येणार आहेत, काय विषय नाही. तर चला आत्ता चालू आहे आणि खूप पाऊस चालू, बघू शकता भरपूर पाऊस आहे. आणि लहानपण काय लहानपणाची खरं अशी आठवण येते की भाई किंवा लय रडायचो आम्ही लहानपणी, एवढं रडायचो ना जेव्हा गणपती यायचं ना. आणि आमचं एक मंडळ होतं, म्हणजे लहानपणी आम्ही बसवलं होतं गणपती, तर तेव्हा तेव्हा तर आम्ही श्रेयस राज आम्ही एवढं रडलो होतो ना भाई, असं वाईट वाटतं रे की बाप्पा चालला म्हणल्यावरती. पण काय बोलत बाप्पा आयुष्यभर तर आपल्यासोबत राहू शकत नाही ना, पण आपल्यासोबत आहे हे महत्त्वाचं आहे. आणि तो नेहमी संकट आपल्यासोबत असतो एवढंच खूप महत्त्वाचं आहे. आणि यावर्षी मला जमलं नाही बाप्पाला जायला दगडूशेठला आपल्या, पण आज मी चाललो आहे, तर तुम्हाला दिसेल पुढच्या ब्लॉगमध्ये, काय विषय नाही. तर चला काय निघतो आता आणि तुम्हाला डायरेक्ट भेटतो आपल्या घाटा आता आपल्या नदीपाशी. आणि नदीला भरपूर पाणी आहे आणि यावर्षी नदीला नदीमध्ये नाही विसर्जन करून देतात ते. यांनी इथं आधीच मध्येच पोल टाकलाय आणि तिकडे कुंड यांनी तयार केले यावर्षी, तर डायरेक्ट कुंडामध्ये विसर्जन करू शकतो. तर ही चांगली गोष्ट आहे की नदी खराब होणार नाही आपली. आम्हाला वाटलं होतं की मस्त पाण्यात बिन जाता येईल, पण काय सॉरी यावर्षी नाही आहे इथं पाण्याचा विषय, तर पुढच्या वर्षी बघू. पण कुंडामध्ये गेलं चांगलं की आपले POPचे गणपती असतात, सो नदी पण आपली खराब होत नाही, काय होत नाही. तर तुम्हाला बाप्पा दाखवतो काय. आणि पाऊस काय भरपूर पाऊस आहे. हे का आपले बाप्पा इथं बसले. तर काय शेवटचं बघून घ्या आपल्या बाप्पाला. आता उद्यापासून आपल्या घरात बाप्पा नसणार आहे, सगळं सुन सुन वाटणार आता काय. पण काय करू शकत नाही काहीच, काय नाही, बाप्पा आपल्या पुढच्या वर्षी येणार आहे, त्यात काय विषय नाही. बरं ना राज?
येस.
आपल्या लाडक्या बाप्पा चालले, काय बोलायचं राज, पण काय विषय नाही काहीच, पुढच्या वर्षी येते.
जय गणेश.
ह्याची लायकी आहे काय, लायकी आहे का त्याची? गाईज आज चिंदी याची लायकी नाही. गणपतीचं लागले वाटतं गाईज, शर्टला बघा गाईज, गणपतीचा कलर लागलाय. ठीक आहे गाईज, आरती सुरू होते. मोरया. गणपती दिसत ना साईडला मावशी. फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. वाढला पाऊस. देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव. डोळ्यान पाहिन रूप तुझे, आपले बाप्पा चालले, झाली आरती बिरती सगळी झाली आहे प्रॉपरपणे आता. आणि बघा आपला चच्चा नारळ फोड आहे आणि आपले बघा लाडके बाप्पा कसे बसले. चालले बाई लाडके बाप्पा, काय बोलायचं भावांनो. हा बघा, ह्याला बघा, ह्याला नुसता भरवला आहे धाकरड्याला. सानी कुठे? इथं बघा गाईज, हे बघा नुसती उजली. लागले का तुला? हाताला लागले का? तर काय
फोटो काढले का सगळे?
गाईज कर जर काय बोल सर बाप्पा चालले. आणि गाईज लय घाण पाऊस आहे, पावसाने खूप वाट लावली आज गाईज. पण मजा आली काय, अख्खा भिजले बघा आणि रंग बिंग फुल लागलाय बाप्पाचा. पण वाईट वाटते की आपले लाडके बाप्पा चाललेत. लहानपणी तर लय रडायचो काय, लय लय खूप रडले लहानपणी तर गाईज. सगळे गुलाल बिलाल भरलेत गाईज. आणि आता कुंडामध्ये बाप्पाचे विसर्जन झाले आणि आपले बाप्पा गेले त्यांच्या आई पैशी पार्वती देवी पैशी गेले आणि राज गेला गाडी घ्यायला गेला आता. अरे इथंच आहे होय. मी म्हणून राज गेला गाडी, हा तुझ्या इथंच आहे गाईज. तर काय झालं फायनल आपल्या बाप्पाचं विसर्जन. यावर्षी काय त्यांनी नदीमध्ये नाही विसर्जन करू दिलं आपल्याला. आणि चांगलं पण आहे की नदी पण खराब होणार नाही, कारण POPच्या गणपतीने, कारण त्याचा हात बीत तुटतो ते परत आपण 5-6 दिवस करतो पूजा त्याची, पण परत ते वाईट वाटतं की भाई हात बीती झाला होतो त्याचा परत पाण्यामध्ये. तर त्यापेक्षा दान केलेलं बरं. हमारा बांगड़ बिरा नॉटी हो रहा है, बप्पा गए और अभी इसका नॉटीनेस पड़ना चालू हो चुका है आज से.
ए
अभी क्या ही बोले भाई, इसलिए तो इसको गाइस बांगड़ बिल्ला the boy बोलते हैं. असंच नाही म्हणत त्याला बांगड बिल्ला, काय सारा चिंदिल क्या ही बोले
आईच्या गावात.
गाइस. अक्का भिजले भेंडी आयुष्य. पण गाईज खरंच खूप भारी मजा आली. विसर्जन पण खूप भारी झालं, पाऊस बिऊस होता त्यामुळे तर अजून मजा आली. फक्त यावेळी आपल्याला नदीमध्ये नाही विसर्जन करता एवढंच फक्त, काय विषय ना. आणि गाईज अख्ख्या कपड्याची वाट लागली, पण काय विषय नाही. आपल्या बाप्पाचे एक काय म्हणतो आठवण म्हणून छान झालं आपलं.
काय विषय नाही. चला आता घरी जाऊ मस्त आहे की आता. आणि आता चेतन द बॉयचा करायला कारण त्याचे 2-3 फोन आले का आता त्याचा GanpatiVisarjan करायचं. मग आता जाऊ आम्ही आणि लगेच तिकडे जाऊ.
मित्रांनो, आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन झालं आणि चेतनचं पण गणपती बाप्पा विसर्जन करून आलो आपण. आणि आता जस्ट घरी आलो आणि आता संध्याकाळी चालले आपण सगळे पुण्यामध्ये आपल्या मित्रांसोबत चालले. पुण्याचे सगळे मानाचे गणपती, आपले सर्वात लाडके बाप्पा म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. तर आपण आपल्या लाडक्या बाप्पाकडे भेटायला जाणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढं होतं का बाप्पाचं आणि आपलं काय ना काय नातं असतं आणि जाताना वाईट होतं. जेव्हा तो येतो तेव्हा तर आनंद येतो, पण जेव्हा तो जातो तेव्हा थोडंसं वातावरण काय म्हणतात दुःखाचं वातावरण होतं. पण ठीक आहे, काय विषय नाही. आणि घर पूर्ण सुन झालं काहीच, पण ठीक आहे, काय विषय नाही. लाडका बाप्पा आपला पुढच्या वर्षी पण येणार आहे आणि पुढचे जरा अजून थोडे दिवस राहणार आहे, त्यामुळे काही विषय नाही, अजून खुश आहे मी. तर काय चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढं होतं. जर तुम्हाला काहीच ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे मी सांगत नाही, तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही ते करता, तर काही विषय नाही. आणि
हा तुझ्या काय
आपला फ्युचर गेमर आहे, तुम्हाला दिसेल 2-3 वर्षामध्ये तुम्हाला या तुझ्या चॅनल दिसेल, काय विषय नाही. तर चला आजच्या क्लास ब्लॉगमध्ये एवढंच होतं काहीच. तुम्हाला 100% हा ब्लॉग आवडला असेल तर मी तुम्हाला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. तर केलं टाटा बाय बाय, काळजी घ्या, मी येतो, मुआ, बाय बाय.